मतदान केलं म्हणजे आपला काम संपला असं नाही. मतदानानंतर आपले काम सुरू होतात. होय, एका प्रजातंत्रात प्रजा ती देशाची मालक असते. नेते हे लोकांसाठी काम करणारे असतात. तेवीस तारखेला महाराष्ट्राची सरकार येईल. सरकार आली म्हणजे आपलं काम झालं असं नाही. सरकारला आपण बाध्य केलं पाहिजे आपले काम करायला. आपल्याला जे पण पाहिजे एका कुटुंबाच्या तरक्कीसाठी, एका शहराच्या तरक्कीसाठी, एका राज्याच्या तरक्कीसाठी आपण जनता, आपण प्रजा, आपल्याला त्या राजनेत्यांना बोलावं लागेल, त्यांना सांगावं लागेल. कुठलीही सरकार आवी, महायुती, महाविकास आघाडी कुठलीही आली तरी पण आपण प्रजाच राहणार. आपलं काम आता सुरू झालं. आपल्याला त्यांना सांगावं लागेल आपल्याला काय हवंय. मत देऊन घरी बसू नका. आता आपल्याला नवीन महाराष्ट्र घडवायचं आहे. त्यासाठी आपल्याला प्रत्येक प्रजाच्या एक एक व्यक्तीला, या प्रदेशाच्या एक एक व्यक्तीला सजग राहायला पाहिजे. महाराष्ट्रासाठी काय काम करणार ते नेते, आता हे बघावं लागेल. त्यांची घोषणा आहे खूप झाली, आता त्या घोषणावर ते काम करत आहेत की नाही हे बघायला पाहिजे. सतर्क व्हायला पाहिजे. अंधभक्त म्हणून नाही, या देशाचे भक्त आणि या प्रदेशाचे भक्त म्हणून आपल्याला जनता बनावं लागेल. आपल्याला उभं राहावं लागेल जनतेसाठी, प्रदेशासाठी आणि आपल्या बंधू भगिनींसाठी, आपल्या भविष्यासाठी. काम अजून संपलं नाही, खूप काम आहे. या प्रदेशाला प्रगतीपथावर घेण्याचा मोठा काम आहे. आणि वैर विरोध, दंगे ह्यापासून उभारण्यात प्रजाला काम करायला पाहिजे. प्रजा झोपली की राजनेते उद्दंड होतात. ते तुमच्यावर राज करतात, सेवा नाही. त्यांना सेवा करावी लागेल. असं काम करा. हे प्रजा, जागी व्हा, जागी व्हा आणि या प्रजेताच्या हक्कासाठी उभे राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.